शिक्षणाचा पायाच कमकुवत. Unified District Information System for Education प्लसच्या 2023-24च्या अहवालाने भारतातील शालेय शिक्षणाच्या कमकुवत पायाची कहाणी पुन्हा एकदा उघड केली आहे. पहिला वादग्रस्त आकडा म्हणजे गेल्या आर्थिक वर्षात शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मागील वर्षाच्या तुलनेत अंदाजे 1 कोटींनी कमी झाली. हे कसे घडले? सरकारच्या म्हणण्यानुसार याचे कारण रिपोर्टिंग सिस्टीम कठोर करणे आहे, ज्यामुळे डुप्लिकेट नोंदी संपुष्टात आल्या आहेत. तर असं समोर आलं आहे की 2021-22मध्ये शाळांमध्ये 26.52 कोटी मुले असताना 2022-23मध्ये ही संख्या 25.18 कोटी आणि 2023-24मध्ये 24.80 कोटी झाली. विद्यार्थी संख्या घटण्यामागे हे खरं कारण आहे का, की त्यामागे व्यापक सामाजिक, आर्थिक किंवा लोकसंख्याशास्त्रीय कारणे आहेत का, हा मोठा अभ्यासाचा विषय आहे. तथापि डिजिटल डिवाइड आणि ड्रॉपआउटच्या घटना ठळकपणे निर्विवाद आहेत. हा अहवाल प्री नर्सरी ते इयत्ता 12वी विषयी आहे. त्यानुसार केवळ 57.2% शाळांमध्ये कार्यरत संगणक आहेत. 52.9% शाळांमध्ये इंटरनेट सुविधा आहे आणि 52.3% शाळांमध्ये इतर आवश्यक तंत्रज्ञान आहे. वरवर पाहता देशातील सुमारे 45% शालेय विद्यार्थी आधुनिक माहिती तंत्रज्ञानापासून वंचित आहेत. विद्यार्थी उच्च वर्गात जात असताना ड्रॉपआउट प्रकरणाची संख्या वाढते आहे. 96.5% मुले मूलभूत स्तरावर प्रवेश घेतात, परंतु त्यापैकी 5.5% मुले माध्यमिक शाळेत पोहोचण्यापूर्वीच शिक्षण सोडून देतात. त्यातील आणखीन 10.9% मुले माध्यमिक स्तरावर पोहोचेपर्यंत शाळा सोडतात. मेघालयसारख्या राज्यात ही संख्या 21% आहे. किंबहुना जर आपण राज्यनिहाय आकडेवारी पाहिली तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये या प्रकरणात खूप फरक आहे. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या विभागातून येणाऱ्या राज्यांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये फरकाचे प्रमाण वेगळे असते. इथे जो फरक आहे तो पुढे वाढतच जातो. प्रादेशिक आणि आर्थिक सामाजिक असमानता चालू राहण्याचं हे एक प्रमुख कारण आहे खरे, तर देशाच्या मागासलेपणाचे हे सुद्धा एक प्रमुख कारण आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.